नेहमी तक्रार आणि प्रश्नांच्या गराड्यात असलेली मंत्रालयाची इमारत आज मात्र शालेय विद्यार्थ्यांच्या किलबिलाटानं गजबजली. याचं कारण मंत्रालयात शालेय शिक्षण मंत्री dada bhuse यांनी आपल्या खात्याचा पदभार आज स्वीकारला. शिंदेचे मंत्री dada bhuse यांना शालेय शिक्षण खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. dada bhuse यांचा हा पदभार स्वीकारण्याचा कार्यक्रम इतर मंत्र्यांपेक्षा वेगळा ठरला. याचं कारण dada bhuse यांनी शाळकरी विद्यार्थ्यांना सोबत घेऊन मंत्रालय गाठलं. नेमकं काय घडलं पाहूया या व्हिडिओतून. शालेय शिक्षण मंत्री dada bhuse यांनी मंत्रालयात आपल्या खात्याचा पदभार स्वीकारण्यासाठी एक छोटेखानी कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी dada bhuse यांनी शालेय विद्यार्थ्यांना आमंत्रित केलं होतं. नाशिक जिल्ह्यातील विविध क्षेत्रात नैपुण्य मिळवलेल्या पन्नास विद्यार्थ्यांना मुंबईला सोबत घेऊन dada bhuse बसमधून मंत्रालयाकडे रवाना झाले. यात नाशिक जिल्ह्यातल्या वाड्या, वस्त्या, महापालिका आणि खासगी संस्थांमध्ये शिकणारे विद्यार्थ्यांचा समावेश होता. दहावी अकरावीमध्ये शिकणारे विद्यार्थी होते. आमच्या विभागाचं केंद्रबिंदू आणि दैवत हे विद्यार्थी असणार आहेत असं सांगत शिंदेचे मंत्री dada bhuse यांनी शालेय शिक्षण खात्याचा पदभार आज स्वीकारला. पाहूया खात्याचा पदभार स्वीकारल्यानंतर दादा भुसेंनी नेमकं काय म्हटलं.
माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांनी शालेय शिक्षण या त्यांच्या जिव्हाळ्याच्या विषयाची जबाबदारी आमच्या नाशिकवर त्या ठिकाणी दिली. माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यांनी या बाबीचं समर्थन केलंय आणि म्हणून येणाऱ्या दिवसांमध्ये राज्यमंत्री महोदय पण आम्ही दोघं सोबत आहोत. विद्यार्थी हा केंद्रबिंदू मानून गरीबातल्या गरीब विद्यार्थ्यालाही या स्पर्धेतल्या युगातलं शिक्षण त्यांना मिळायला पाहिजे. या स्पर्धेमध्ये ते सर्व विद्यार्थी टिकले पाहिजेत आणि आनंददायी शिक्षण पद्धतीच्या माध्यमातून दर्जेदार शिक्षण कसं मिळेल त्या दृष्टिकोनातनं आमचा विभाग काम करेल.
दादा भुसेंच्या या कार्यक्रमात एका चिमुकलीनं केलेल्या भाषणानं दादा भुसेंचंही मन जिंकलं आणि त्यांनी टाळ्या वाजवल्या. काय म्हणाली ही चिमुकली पाहूया.
पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते, पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते आणि सुधारलेले मस्तक कोणाचे हस्तक तर होत नाहीच, पण लाचारीने कोणापुढे नतमस्तकही होत नाही, पण लाचारीने कोणापुढे नतमस्तकही होत नाही. अशक्य त्या गोष्टी शिक्षणच करू शकते, अशक्य त्या गोष्टी शिक्षणच करू शकते, क्रांतीची मशाल शिक्षणानेच पेटू शकते. मित्रांनो, हे ओळखले ते माझ्या क्रांतीज्योती सूर्याने, म्हणूनच तर माझा पहिला नमस्कार माझ्या त्या क्रांतीज्योती सूर्याला, ज्यांनी.
स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. त्यामुळेच माझी आई, माझी ताई, आत्या, मावशी या शाळेत गेल्या, शाळा शिकल्या आणि कुटुंबाला शिक्षित केले. नमस्कार माझा त्या सावित्रीला, जिने आम्हा मुलींच्या शिक्षणासाठी शेण चिखल अंगावर घेतले. नमस्कार माझा त्या महामानवाला, ज्यांनी सांगितले की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते पिल्यावर माणूस गुरगुरल्याशिवाय राहत नाही. राणी लक्ष्मीबाई, ताराबाई, अहिल्याबाई, लता मंगेशकर, आपल्या देशाच्या यशस्वीरित्या कारभार पाहणाऱ्या महिला, माजी पंतप्रधान इंदिरा गांधी. एक स्त्री शिकली तर ती तिचे संपूर्ण कुटुंब शहाणे करते, पण पुरुष मात्र स्वतः पुरताच शिकतो. म्हणूनच तर स्त्री शिकलीच पाहिजे. सर्व स्त्रियांना माझे आव्हान आहे की समाजाच्या अन्याय अत्याचाराला बळी पडू नका. सर्व बंधनाच्या बेड्या तुम्ही आता झुगारून द्या. आर टी ई दोन हजार नऊ नुसार कलम एकवीस अ अंतर्गत शिक्षण हा तुमचा हक्क आहे आणि तो तुम्ही मिळवलाच पाहिजे. ठिपक्या ठिपक्यांनी जोडत जाणाऱ्या रांगोळीसारखं असावं तुझं अस्तित्व, ठिपक्या ठिपक्यांनी जोडत जाणाऱ्या रांगोळीसारखं असावं तुझं अस्तित्व. कारण तुला तुझं समाजात स्थान निश्चित करायचं आहे, जपत तुझं अस्तित्व. कारण तुला तुझं समाजात स्थान निश्चित करायचं आहे, जपत तुझं अस्तित्व. लक्षात ठेव, तू अबला नाहीस, तू आहेस सबला नारी. तुला शिक्षणाची आस धरून घ्यायची आहे गगन भरारी, तुला शिक्षणाची आस धरून घ्यायची आहे गगन भरारी. धन्यवाद.
दरम्यान दादा भुसेंच्या शालेय शिक्षण खात्याची जबाबदारी ही गेल्या सरकारमध्ये दीपक केसरकर यांच्याकडे होती. शाळकरी मुलांच्या गणवेशाचा विषय सभागृहातही गाजला होता. आता dada bhuse या खात्याचा कारभार कसा सांभाळतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.